PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे जेंव्हा आदेश देतील तेव्हा पुन्हा आमरण उपोषण करायला बसेन, दीपक पवार. मागील सात दिवसांपासून दीपक पवार यांचे सुरू असलेले आमरण उपोषण मागे. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आणि मराठा आरक्षणासाठी मागील सात दिवसांपासून आमरण उपोषणासाठी बसलेले कडलास तालुका सांगोला येथील दीपक पवार यांनी आज दुपारी उपोषण सोडलं आहे. गरज पडल्यास पुन्हा उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिलाय. सांगोला तालुक्यातील कडलास या ठिकाणचे मराठा आंदोलक दीपक पवार हे गेल्या सात दिवसांपासून आमरण उपोषणासाठी बसले होते. आमरण उपोषणामुळे प्रकृती ढासळल्याने त्यांना उपचारासाठी सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळताच सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार तातडीने सिव्हिल हॉस्पिटल येथे गेले. दीपक पवार यांच्या प्रकृतीची विचारपूस करून मनोज जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार उपोषण मागे घ्यावी अशी विनंती त्यांनी केली. या विनंतीला मान देऊन दीपक पवार यांनी आमरण उपोषण सोडलं असल्याचं सांगितलं. तसेच माऊली पवार यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन त्यांनी उपोषण मागे घेतलं. तत्पूर्वी गरज पडल्यास पुन्हा उपोषण करेन असा इशारा दिला. यावेळी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पवार यांचे बंधू सुनील पवार, पप्पू लेंडवे, शिवाजीराव चापले, हॉस्पिटल येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता गायकवाड आणि इतर उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.